आज आपण तीन अशा भाज्या पाहणार आहोत, त्याला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटात होतात. आणि ह्या अशा पद्धतीच्या भाज्या बनवून तुम्ही नाश्त्याला किंवा टिफिनसाठी बनवून सुद्धा देऊ शकता. चवीला सुद्धा एक नंबर लागतात आणि अगदी झटपट कमी वेळेमध्ये होतात. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. तर आधी आपण मेथीची भाजी बनवून घेऊया. मेथीची भाजी इथं निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. त्याचबरोबर दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूणही मी कट करून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी कढईत थोडं तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला घालायचे ते हिरवी मिरच्या आणि लसूण कट केलेला आणि छान परतले की त्यामध्ये धुतलेली मेथी आपल्याला घालून घ्यायची आहे. आणि मेथी आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, नुसती हलकीशी परतून घ्यायची आहे हाय फ्लेमवरती, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आटतं आणि मेथीचा रंगही बदलत नाही आणि मिठाचा अंदाजही व्यवस्थित येतो. आता इथे दोन ते तीन मिनिटं मी भाजी अशी परतून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पाणी ह्यातलं पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ आणि भाजीचा रंगही अजिबात बदललेला नाही. तुम्ही पाहू शकता अगदी हिरवीगार भाजी आहे. मीठ घालून घेतले चवीनुसार आणि आता एक दोन मिनिटं आपल्याला हलवून घ्यायची आहे. म्हणजे मीठ घातल्यानंतरही पाणी बऱ्यापैकी त्याच्यातलं निघतं आणि तेही आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दाण्याचा कूट. अंदाजे तुम्हाला जितकं आवडत असेल त्यानुसार दाण्याचा कूट किंवा तुम्ही भिजवलेली डाळ, मूग डाळ, चणा डाळ, कुठली तुम्हाला जी डाळ आवडत असेल ती तुम्ही घालू शकता. तर इथे मी दाण्याचं कूट घालून एक दोन मिनिटं आता परतून घ्यायचे आहे आणि आपली मेथी इथे मस्त अशी डन झालेली आहे. आता ही मेथी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही मेथी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्यालाही झटपट अशी ही मेथीची भाजी तुम्ही बनवू शकता. अगदी मस्त चवीला लागते. दाण्याचं कूट नाही जरी घातला तरी ही मेथीची भाजी छान चवीला लागते. तरी ती मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे आणि आता आपण घेऊया बटाट्याची भाजी करून. तर बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याच्या फोडी करून घेऊया. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बटाटा न उकडता सुद्धा बटाट्याच्या फोडी करून मस्त अशी भाजी बनवू शकता याच पद्धतीने. तर कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, तेलही छान तापले, त्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी घालायची आहे. थोडासा कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी ते चिरून घेतलेल्या आहे, त्याही आपल्याला तेलामध्ये घालून छान अशा परतून घ्यायच्या आहे. आता भाजीसाठी आपल्याला कांदा घालायचा आहे. उभा चिरलेला हा कांदा आहे, पातळ पातळ चिरून घेतला आहे, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा चिरल्यानंतर सेपरेट करून घेतला नाही, तो मी परतताना सेपरेट करून घेणार आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही आधीच थोडासा सेपरेट करून घ्या, म्हणजे छान परतला जातो. तर कांदा घालून छान असं परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं हिंग आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे, तीही छान परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही कांदा न घालता सुद्धा ही भाजी अगदी मस्त करू शकता. चवीनुसार घालायचं आहे थोडंसं मीठ, तेही छान असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता मी जेव्हा पण भाजी बनवते ना बटाट्याची, त्यावेळेस याच पद्धतीने मी भाजी बनवते, कारण ही जर भाजी उरली तर मी याचे मस्त असे पराठे बनवते, कारण ह्याचे पराठे अगदी मस्त होतात. आता यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी ज्या केलेल्या आहेत उकडलेल्या, ते घालून घ्यायचे आहेत. त्याही दोन मिनिटं आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायचं आहे. उकडलेला बटाटा वापरल्यामुळे भाजी पटकन होते, शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला जर वेळच नसेल, जर घाई असेल तर शक्यतो उकडलेलाच बटाटा यामध्ये वापरा, भाजी पटकन होते.
यामध्ये मी अगदी थोडीशी चवीनुसार घातली आहे साखर. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल. तर मी इथे थोडीशी साखर घालून दोन मिनटं परतून घेतलेली आहे. आता भाजी इथे आपली मस्त अशी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मी हलवून घेतलेलं आहे आणि बटाट्याची भाजी आपली इथे मस्त तयार झालेली आहे. आता ही बटाट्याची भाजी बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागला नाही, फक्त पाच ते सहा मिनिटं लागली असतील. तर अशी मस्त आपली झटपट होणारी ही बटाट्याची भाजी सुद्धा इथे तयार झालेली आहे. ही सुद्धा भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीलाही मस्त लागते आणि मुलांच्याही डब्याला देऊ शकता किंवा मुलांना याचा रोल सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता. चपातीला थोडासा सॉस किंवा केचप लावून घ्यायचा आहे आणि मस्त ही भाजी त्यामध्ये घालून छान असा रोल करून द्यायचा आहे, तेही अगदी चवीला मस्त लागतो. ही सुद्धा आपली भाजी तयार झालेली आहे आणि आता आपण बनवून घेऊया तिसरी भाजी, वाल पापडीची भाजी. स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. आता कढईत थोडंसं घालायचं आहे तेल. तेल छान तापले की त्यामध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी मोहरी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. मी पापडीमध्ये जिरं नाही घातलेलं. तर थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यामध्ये घातलेली आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये तिखट वापरायचं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये वाटून घालू शकता, अगदी मस्त चवीला लागते. तर मसाला घालून छान असं परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला स्वच्छ धुतलेली वालपापडी घालून घ्यायची आहे आणि वालपापडी घातल्यानंतरही आपल्याला एक दोन मिनिटं तेलावरती ती परतून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवरती. लगेचच त्यामध्ये मीठ किंवा पाणी घालायचं नाहीये. आणि ही वालपापडी जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर तुम्ही वाफेवर सुद्धा शिजवून घेऊ शकता आणि तुम्हाला ओलसर किंवा पातळ अशी बनवायची असेल तर थोडंसं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आता परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ, तेही दोन मिनिटं घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यावरती ठेवायचं आहे झाकण, कारण आपण ही वाफेवरती शिजवणार आहोत, पाणी अजिबात वापरणार नाहीये. तर पाच मिनिटं झालेली आहे, झाकण काढून आता आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचे आहे आणि वाफेचं सगळं पाणी जे आहे ते या भाजीमध्येच आपल्याला घालायचं आहे, नितळून घ्यायचं आहे भांडं, म्हणजे या वाफेच्या पाण्यावरतीच ही वालपापडी मस्त शिजते. तर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त हे मी झाकण ठेवलेलं आहे आणि आता पुन्हा झाकण काढून आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. आणि वाल पापडी शिजली की नाही तेही आपल्याला पाहिजे. तर पापडी अगदी मस्त शिजलेली आहे, पुन्हा एकसारखी मी हलवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि तुम्हाला जर दाण्याचा कूट आवडत नसेल तर तुम्ही खिसलेलं ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, मस्त अशी भाजी लागते. तर थोडंसं दाण्याचा कूट मी एक चमचाभर यामध्ये घालून घेतलेला आहे आणि पुन्हा एक दोन मिनिटं आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची आहे. आणि ही आपली वालपापडीची भाजीसुद्धा अगदी मस्त तयार झालेली आहे. अगदी झटपट अशा तिन्ही भाज्या इथे आपल्या तयार झालेल्या आहे. अजिबात जास्त वेळ लागलेला नाही आणि त्यामध्ये कुठलंच वाटण वगैरे घातलेलं नाही आहे. घाईच्या वेळेमध्ये किंवा तुम्हाला जर वेळच नसेल, खूप उशीर झाला असेल तर त्यावेळेस तुम्ही अशा ह्या झटपट होणाऱ्या भाज्या तुम्ही बनवू शकता. अगदी मस्त तयार होतात आणि चवीलाही अगदी मस्त लागतात. आणि आता व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, भरपूर शेअर आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुन्हा भेटू अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.